नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, दिनांक आज 14 जानेवारी 2024 मधील महाराष्ट्रातील सध्याचे कापूस बाजारभाव जाहीर झाले असून ते बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त दर मिळाला आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याकडे काही महाराष्ट्रातील मुख्य बाजार समितीचे बाजारभाव आले असून आणि सदरील बाजारभाव हे बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याकडे पहिली बाजार समिती आहे सावनेर. इथे आवक झालेली 3400 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6775 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो. बाजार समितीचे नाव आहे भद्रावती. आवक झालेली 277 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6600 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे, <clears throat> बाजार समितीचे नाव आहे अकोला. आवक झालेली 542 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6880 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 7130 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला 6970 रुपये. बाजार समिती पुढची अमरावती. आवक झालेली इथे 55 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6700 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 6750 रुपये आणि सर्वसाधारण दर पण तोच भेटलेला आहे 6725 रुपये. तर इथे फारच भाव कमी भेटला आहे. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया शेतकरी बंधूंनो. बाजार समितीचे नाव आहे सिंधू सेलू. आवक झालेली 1460 क्विंटलची. शेतकरी बंधूंनो, इथे किमान जो दर भेटलेला आहे 6550 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 7015 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे ते 6900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढच्या बाजार समितीचे नाव आहे शेतकरी बंधूंनो. बाजार समितीचे नाव आहे मांडळ. इथं आवक झालेली 145 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6560 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6850 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समितीचे नाव आहे बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो उमरेड. इथे आवक झालेली 834 क्विंटलची, किमान दर भेटलेला आहे 6600 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6750 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, बऱ्याच यूट्यूब चॅनलवरती दाखवल्या जात आहे की इतके बाजारभाव मिळणार, तितके बाजारभाव मिळणार. ह्या सर्व बातम्या यूट्यूब चॅनलवरती खोट्या दाखवल्या जात असून शेतकऱ्यांनी आपला कापूस बाजारभाव आपल्या बाजार समिती किंवा आसपासच्या बाजारावर विश्वास ठेवूनच कापूस विक्री करावी. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण कापूस विक्री करू नये, कारण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व बातम्या कापसाच्या खोट्या दाखवल्या जातात. आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे बाजार समितीने, सरकारी बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव आम्ही दाखवत असतो. सदरील बाजारभाव हे बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभावच आम्ही दाखवतो. आम्ही आमच्या कोणत्याही मनाने बाजारभाव इथे दाखवत नाही. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.